शेतकरी बंधूंनो, आपण आज नेवासा तालुक्यातील भालगाव येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण अ, पाणी तपासणी आणि पाण्याची गुणवत्ता या संदर्भात चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे आपण पाहिले असतील, ब- खताचे मेळावे होतात, माती परीक्षणाचे होतात, पण या ठिकाणी आम्ही मुद्दाम पाणी तपासणी हा एक वेगळा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे. कारण दिवसेंदिवस पाण्याची गुणवत्ता ही खराब होत चालल्यामुळे शेतीसाठी पाणी तपासणी फार महत्त्वाची आहे. कारण सगळंच पाणी काही पिकाला मानवत नाही. तसेच आपल्याला ज्यावेळेस औषधं फवारणी करायची असेल किंवा पिकाला पाणी द्यायचं असेल, त्याच्यात खतं असतील तर त्या सा त्याच्यामधला सामू म्हणजे पी एच हा फार महत्त्वाचा असतो. आणि पी एचच्या संदर्भात या ठिकाणी आपणाला थोडक्यात कोळेकर साहेब ही माहिती देतील. सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिवसेंदिवस शेतकरी वर्गाचा औषध खत फवारण्यांना खर्च वाढत चालले, उत्पादन घटत चालले. ह्याचा सर्वात मेन कारण आहे आपल्या पाण्यातील वाढलेला क्षार, पाण्याचा वाढलेला पी एच. त्यामुळं पिकाची गुणवत्ता ठरते मातीवर, मातीची ठरते पाण्यावरती. तर आपल्याला पाण्याची गुणवत्ता तपासणं गरजेचं आहे. पाण्याची गुणवत्ता तपासल्यानंतर आपल्या हे लक्षात येणार आहे की पाण्याचा हार्डनेस किती आहे, पी एच किती आहे. आणि पी एचचं महत्त्व तर सर्वांनाच माहिती आहे की जमिनीचा पी एच हा ठरणार आहे पाण्याच्या पी एचवरती. तर आज आपण इथून पुढं, याच्या अगोदर आपण माती परीक्षण मेळावे घेतले, आज आजपासून आपल्याला पाणी परीक्षण महत्त्वाचा रोल बनलेला आहे. धन्यवाद.